नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आजची धक्कादायक बातमी, पाचोरानंतर आता भडगाव तालुक्यात राजकीय भूकंप. सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते प्रतापनाना पाटील आणि त्यांची कन्या पूनम पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. प्रतापनाना पाटील यांचा राजकीय प्रवास अनेक वळण घेत गेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शिवस्वराज्य पक्ष, पुन्हा शिवसेना आणि अखेर आता भाजप. या नेतृत्वात स्थिरता नसल्याने कार्यकर्ते गोंधळून जात नाहीत का? राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय की गेल्या काही काळात प्रताप पाटील यांनी त्यांच्या जुन्या पक्षात योग्य स्थान आणि महत्व मिळालं नाही. स्थानिक नेत्यांमध्ये वाद, कार्यकर्त्यांचे निर्माण झालेले अंतर आणि आगामी निवडणुकीची अनिश्चितता या सगळ्यामध्ये अखेर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे जनता म्हणते, आता खरंच भाजपला याचा फायदा होईल का, की फक्त चर्चेत राहण्यासाठी हा प्रवेश केला गेला आहे? भाजप सध्या सत्ताधारी पक्ष आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघात गिरीश महाजन आणि संजय सावकारे यासारख्या नेत्यांची ताकद आहे. त्यामुळे विकास कामे, सहकार क्षेत्रातील निर्णय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थावर पकड मिळवण्यासाठी भाजपमध्ये जाणं हा सुरक्षित पर्याय आहे का, अशी चर्चा आहे. भाजपला सहकार क्षेत्रात थेट फायदा होणार आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला आहे, पण विरोधकांमध्ये मात्र नाराजी आणि धक्का बसल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसात मतदारसंघात अनेक प्रवेश झालेत. माजी आमदार दिलीप वाघ, वैशाली सूर्यवंशी आणि आता प्रताप पाटील. त्यामुळे जनता पुन्हा विचारते, या सततच्या पक्ष बदलण्याचे खरंच मतदारावर परिणाम होतो का, की लोक आता थेट विकासाकडे पाहतात? या प्रवेश सोहळ्यात मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार विक्रांत पाटील, आमदार चित्रताई वाघ, माजी आमदार दिलीप वाघ, अमोल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. शेवटी मंडळी, हा प्रवेश म्हणजे फक्त एक नेत्यांचा निर्णय नाही, तर मतदारसंघातील राजकारणात मोठी हालचाल आहे. पण याचा फायदा खरंच भाजपला होईल का, की जनता स्थिरतेपेक्षा वारंवार बदलणाऱ्यांना प्रश्न विचारेल? हे सगळं आगामी निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल. मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. जर तुम्हाला ही बातमी महत्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.